I News.
Umrane तालुका देवळा येथील खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांनी विकलेल्या कांद्याचे कोट्यवधी रुपये थकवले गेले आहेत. संबंधित व्यापाऱ्यांची मालमत्ता जप्त करून त्यांचा परवाना रद्द करण्याच्या सूचना कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी पणन संचालकांना दिल्या. लोहणेर येथील ग्रामपंचायत कार्यालयात baglan देवळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी रामेश्वर खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीत विक्री केलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची भेट घेऊन कैफियत मांडली. संबंधित व्यापाऱ्याने खोटे चेक देऊन शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. उलट शेतकऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल केले आहेत आदी प्रकरण शेतकऱ्यांनी मंत्री कोकाटे यांच्यासमोर मांडलीत. यावर शेतकऱ्यांची बाजू ऐकून घेत मंत्री माणिकराव कोकाटे यांनी पणन संचालकांशी दूरध्वनीवरून शेतकऱ्यांची बाजू मांडली. संबंधित व्यापाऱ्याची चौकशी करून त्याची मालमत्ता जप्त करून शेतकऱ्यांचे पैसे परत द्यावेत, त्याचा परवाना रद्द करावा अशा सूचना दिल्यात. तर पोलीस अधीक्षकांनाही व्यापाऱ्याने शेतकऱ्यांवर दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घेण्याबाबत सूचित केले.
सदस्य, सर्व शेतकरी बांधव आणि माझ्या सहकारी मित्रांनो, आज या ठिकाणी खरं म्हणजे कालच प्रसादने मला ती खंत बोलून दाखवली की आमच्या शेतकऱ्यांचे काही व्यापाऱ्याकडे पैसे अडकलेले आहेत आणि ते पैसे कसे काढायचे मोठा प्रश्न आहे. तो व्यापाऱ्याची आत्महत्या झालेली आहे, त्याच्याकडे प्रॉपर्टी आहे पण तो पैसे देत नाही. मी म्हटलं ठीक आहे, तर त्यासाठी आम्हाला मुंबईला तुम्हाला येऊन भेटायचं आहे. म्हटलं तुम्ही काय बियाण्याच्या भानगडीत पडू नका, मला उद्या नंदुरबारला जायचंच आहे. येताना मी लोणेरला या ठिकाणी 5 मिनिटं थांबेल आणि शेतकऱ्यांची एकजूट निश्चित करेल. मी आताच baglanला सुद्धा शेतकरी संघटनेच्या काही कार्यकर्त्यांना भेटलो, त्यांच्याही संदर्भात पंचनाम्याविषयी काही खंत होती. काही पंचनामे झाले, काही झाले नाही, काही त्यांचा माल या ठिकाणी खराब झालेला आहे, काही शेतामध्ये खराब झाला आहे, काही खळ्यावरती खराब झाला आहे. त्यामुळे त्यांनाही पंचनामे करण्याचे मी आदेश दिलेले आहेत. आताही आपल्या ठिकाणची जी किरकोळ गोष्ट आहे त्या संदर्भात मी मागे द्राक्ष बागायतदारांचे जवळपास 40-50 कोटी रुपये या ठिकाणी अडकले होते आणि आयजीला फोन करून सांगितलं, त्या व्यापाऱ्यांचे त्याच्यावर केसेस केला, जवळपास 25-50% पैसे वसूल झाले, 50% वसुलीचं काम या ठिकाणी सुरू आहे. आपले सुद्धा पैसे या ठिकाणी कष्टाचे आहेत, महत्त्वाचे आहेत. आपण घाम गाळून या ठिकाणी कांद्याचं पिकाचं उत्पादन केलेलं आहे. शेतकऱ्यांनी त्यांचे पैसे पण कमवले आहे, व्यापाऱ्यांनी त्यांचे पैसे पण कमवले, पण ते शेतकऱ्यांना देण्यासाठी टाळटाळ करतायत. या संदर्भामध्ये आपण SP साहेबांशी मी आता बोललेलो आहे, मी त्यांच्याशी परत पाठपुरावा करेलच. या DDR साहेबांशी बोललेलो आहे, पणन संचालकांना त्यांनी अहवाल पाठवलेला आहे. त्या संदर्भात लवकरात लवकर आपण कारवाई करू. परंतु अशा प्रकारचे जे काही धंदे आहेत, अशा प्रकारचे धंदे महाराष्ट्रामध्ये सर्वदूर या ठिकाणी सुरू आहेत. शेतकऱ्यांना गरज असते आणि गरज आपण शेतीमालाचा माल उत्पादन केला की या ठिकाणी जेव्हा मार्केटला घेऊन जातो किंवा बांधावर या ठिकाणी शेतकरी येतात आणि आपला माल घेऊन जातात आणि आपण विश्वासाने तो माल देतो, विश्वासाने ते चिट्ट्या देतात किंवा सांगतात की वर्षानुवर्षाचे आपले संबंध असल्यामुळे आपण म्हणतो ठीक आहे, हा माणूस कुठे जाणार नाही, आपल्याला पैसे देईल. हा जो विश्वास आहे, हा विश्वास नंतर नंतरच्या काळामध्ये तो पुन्हा या ठिकाणी अडचणीमध्ये येतो आणि तो शेतकऱ्याचे पैसे बुडवण्याच्या या ठिकाणी मार्गी लागतो. अनेक शेतकऱ्यांना या ठिकाणी लुबाडलंय, बुडवलंय, ही सुद्धा गोष्ट तेवढीच खरी आहे. परंतु या सगळ्या भविष्यकाळामध्ये या सगळ्या गोष्टी होणार नाही, यासाठी काही कायदे या ठिकाणी आम्ही आणणार आहोत. ते पण कायदे हाऊसमध्ये तयार करू आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये तात्काळ 24 तासाच्या आतमध्ये शेतकऱ्यांना त्याच्या मालाचे या ठिकाणी पैसे कसे उपलब्ध होतील मार्केट कमिटीमधून, ती सुविधा निश्चितपणे सरकार देण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला चिंता करण्याची फारशी गरज नाही. मी नाशिकचाच पालकमंत्री आहे, नाशिकचाच मंत्री आहे, त्यामुळे माझ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची जर अशी अवस्था असेल तर महाराष्ट्रातल्या कुठल्या शेतकऱ्याला मी नाही देणार. त्यामुळे आपल्या सर्व शेतकरी बांधवांना न्याय 100% द्यावा लागेल आणि त्यासाठी मी प्रयत्नशील राहील. या पुढच्याही काळामध्ये आपल्याला हे सगळे हा आपला हा सगळा व्यवसाय हा चालू ठेवायचा आहे. यामध्ये सध्याच्या काळामध्ये औषधाच्या वाढणाऱ्या किमती, खताच्या वाढणाऱ्या किमती, त्यामध्ये आलेला बोगसपणा, त्यामध्ये उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात वाढणं, त्याचप्रमाणे कांद्याचे भाव या ठिकाणी व्यवस्थित न मिळणं, या अनेक गोष्टींना या ठिकाणी सामोरं जावं लागतंय. त्यामुळे आता सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा या सगळ्या गोष्टीवरती बारकाईने लक्ष ठेवले. त्यांनी मला या ठिकाणी सांगितलेलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये हा टिकवणारा कांदा आणि कांद्याच्या चाळीसाठी जास्तीत जास्त अनुदान कसं देता येईल, ज्याने स्टोअर करण्यासाठी तो या ठिकाणी शेतकी विभागाने विचार करायचा आहे. त्यासाठी आपण कांद्याच्या चाळीचं अनुदान या ठिकाणी सुरू करण्याचा विचार केलेला आहे. येणाऱ्या अजून 8 दिवसामध्ये ती स्कीम चालू होईल, गोडाऊन चालू होणार आहे आणि नवीन आपल्याला मॉडर्न कांदा चाळी या ठिकाणी कशा करता येतील, त्या चाळीमधला कांदा 2-3 टक्क्याच्या पुढे जास्त सडघाण होणार नाही, कारण आता आपल्याकडे नुकसान जे होतंय ते जवळपास 30-35 टक्क्यापर्यंत, 25-30 टक्क्यापर्यंत जातंय आणि ह्या युरियामुळं या सगळ्या गोष्टीमुळं कांदा लवकर नासतोय. तर कांद्याचं टिकाऊ वाण, कांद्याचं वाण चांगल्या प्रकारचं टिकाऊ वाण 9-9, 10-10 महिने कांदा कसा टिकेल आणि तो आपल्याला साठवणूक कसा करता येईल, निर्यात कसा करता येईल, त्याचे दोन पैसे कसे जास्त मिळतील, या दृष्टिकोनातून सरकार आम्ही प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये थोडा वेळ लागेल, पण 100% आपण त्याच्यामध्ये यश प्राप्त करू आणि चांगल्या प्रतीचा कांदा निर्माण करण्याची शेतकऱ्यांची मानसिकता आहे. शेतकरी हा प्रयोगशील आहे, हुशार आहे, विद्यापीठापेक्षा तो 2 पावलं पुढे या ठिकाणी चालतो आणि अनेक प्रयोग करतो. आजही मी विचार केला की चाळीला अनुदान द्यायचे, पण चाळीचं डिझाईन काय आहे, तर काही शेतकऱ्यांनी उत्कृष्ट डिझाईन केले, काही शेतकऱ्यांमध्ये या ठिकाणी त्याची संशोधनात्मक या ठिकाणी डिझाईन आहे, काहींनी यंत्रबंद या ठिकाणी हे केलेलं आहे. तर कांदाच्या लागवडीसाठी यंत्र आलेलं आहे, तर कांद्याच्या हार्वेस्टिंगसाठी काही यंत्र आणता आले तर ते पण बघायचे आहे. असं वेगवेगळ्या प्रकारचे यंत्रसामुग्री आणून त्याच्यामध्ये अनुदान देऊन शेतकऱ्याला स्वयंपूर्ण करण्याचा विचार राज्य सरकारचा आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न सुरू आहे. वेळ आताच 4-6 महिने झालेले आहेत, परंतु हे सगळं एकत्र करत असताना काही गोष्टीची अडचण मात्र येणार आहे. पण जरी अडचण आली त्यावर मात करून आपण लवकरात लवकर आपल्याला या सर्व सुविधा निर्माण करण्याची निश्चितपणे या ठिकाणी तरतूद केलेली आहे, करतो आहे. आणि पुढेही जर काही गरज पडली तर त्या संदर्भात करू. हा तात्पुरता इव्हेंट आहे. आज तुमचे पैसे बुडीत गेले, हा तात्पुरता इव्हेंट आहे. आपल्याला यापेक्षा कायमस्वरूपी या शेतीला, या शेतीच्या उत्पादनाला, कांद्याला कायमस्वरूपी आपल्याला भाव कसे मिळतील आणि कायमस्वरूपी उत्पादन खर्च कसा कमी होईल, कायमस्वरूपी चांगल्या प्रकारचे कांद्याचे उत्पादन कसं करता येईल, दोन पैसे जास्त कसे मिळतील, हा विचार या ठिकाणी सरकारच्या मनामध्ये आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न सुरू आहेत. लवकरात लवकर आपल्याला बदल या डिपार्टमेंटमध्ये झालेला दिसेल आणि या संदर्भामध्ये आपल्याला सर्वांनाच निश्चितपणे मला खात्री आहे आणि विश्वास आहे. मी हे दोन्ही गावं, टेंगोडा आणि लोणेर, हे दोन्ही गावं माझे तोंडपाठ आहे आणि त्यातले त्यात baglan तालुक्याचं माझ्यावर विशेष प्रेम आहे आणि माझंही baglan तालुक्यावर विशेष प्रेम आहे. त्यामुळे मला नंदुरबारचं पालकमंत्रीपद दिल्यामुळे जाता येताना baglan काय प्रश्न आहे माझ्या, त्यामुळे जाता येताना तुमचे प्रश्न ऐकून घेणं, तुमच्या प्रश्नाला न्याय देणं आणि तुम्ही प्रयत्नपूर्वक या ठिकाणी शेती करतात, तुमची शेती बघण्यासारखी आहे. मी मागच्याही वेळी देवळाला गेलो तर देवळामध्ये काही शेतकऱ्याचं नुकसान झालं, त्या कंपनीला मी पैसे भरून द्यायला लावले. आयुष्यात पहिल्यांदा एखाद्या कंपनीने आपलं बी बियाणं खराब निघालं किंवा औषध खराब निघालं, औषध मारून एखाद्या कांद्याचं नुकसान झालं, त्याची भरपाई पहिल्यांदा एखाद्या शेतकऱ्याला मिळालेली आहे आणि जवळपास 12-14 लाख रुपये त्यांना परत मिळालेले आहे. त्या धर्तीवर तुमच्या स्वतःच्या मालकीचे पैसे तुम्हाला लवकरात लवकर देण्याची व्यवस्था मी करतो. तुम्ही फार काळजी करू नका, रोज सकाळी जाऊ नका. 7-8 दिवसानंतर प्रसाद तू मला कॉन्टॅक्ट कर, 8 दिवसानंतर याच्यात काय कारवाई होते ते मी बघतो. अर्धा दिवसात तुमचे पैसे कसे मिळतील, याच्या प्रॉपर्टीवर टाच कसे आणता येईल. तो कोणी किती मोठा माणूस असला, किती मोठी कंपनी असली तरी सरकार म्हणून या ठिकाणी कोणीही माघार घेणार नाही. माझे कोणाशी संबंध नाही. गरीबातला गरीब, शेवटचा.